विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर मनसेमध्ये मोठ्या राजकीय घडामोडींना वेग आलाय. कार्यकर्त्यांमध्ये पुन्हा एकदा उत्साह निर्माण करण्यासाठी आणि संघटनात्मक बांधणीचा आढावा घेण्यासाठी राज ठाकरे यांनी तीन दिवसाचा नाशिक दौरा आयोजित केला होता. मात्र पक्षातील निराशाजनक परिस्थिती पाहून राज ठाकरे प्रचंड नाराज होत त्यांनी आपला दौरा अर्धवटच सोडला. यानंतर राज ठाकरे मनसेची प्रत्येक जिल्ह्यातील कार्यकारिणी बरखास्त करणार असल्याच्या बातम्या समोर येऊ लागल्यात. आगामी निवडणुकांपूर्वी राज ठाकरे यांनी पक्षात भाकरी फिरवण्याचा मोठा निर्णय घेतल्याचंही सांगितलं जात आहे. या सर्व घटना दरम्यान आता रायगडमधील मनसेमधूनही मोठी खदखद बाहेर पडताना दिसत आहे. यात राज ठाकरेंनी तातडीने रायगड जिल्ह्याची कार्यकारिणी बरखास्त करून ती बदलण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. मनसेचे रायगड जिल्हा सचिव अक्षय महाले यांनी या संदर्भात फेसबुक पोस्ट करीत एका मनसैनिकाची भावना मांडली आहे. पक्षातील मोठ्या नेत्यांनी कशा प्रकारे आपली मक्तेदारी निर्माण केली आहे, त्यामुळे अनेक जण पक्षाला सोडून जात असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यांच्या या पोस्टमुळे मनसेतील अंतर्गत राजकारण चव्हाट्यावर आलं असून ही पोस्ट चर्चेचा विषय ठरत आहे. तसेच यातून मनसेत मोठ्या प्रमाणावर गटाबाजी देखील असल्याचं स्पष्ट होत आहे. दरम्यान अक्षय महाले यांनी आपल्या पोस्टमध्ये लिहिलंय, आज बातमी प्रसारित झाली की पूर्ण राज्यातील पक्षाची जिल्हा कार्यकारिणी बदलणार असे सन्माननीय राजसाहेबांनी ठरवलंय. सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांना या पोस्टच्या माध्यमातून विनंती करू इच्छितो की पूर्ण राज्यातील कार्यकारिणी बदला अगर नका बदलू, परंतु रायगड जिल्ह्याची कार्यकारिणी तातडीने बरखास्त करून ती बदलण्यात यावी. कारण रायगड जिल्ह्यातील काही जणांनी स्वतःच्या आत्मिक सुखासाठी पक्षाची अक्षरशः वाताहत करून टाकली आहे. या लोकांमुळे अनेक चांगली लोकं पक्ष सोडून गेली. पक्ष म्हणजे आमची मक्तेदारी अशा विचार करणाऱ्यांना तात्काळ दूर करावे. अजूनही वेळ गेलेली नाही. अनेक लोक राजसाहेबांवर निष्ठा म्हणून थांबले आहेत, परंतु या स्वार्थी लोकांना पदावरून दूर केले नाही तर उरला सुरला पक्ष हे संपवून टाकतील, अशी खंत त्यांनी या पोस्टमधून व्यक्त केली आहे. दरम्यान गेल्या काही महिन्यात मनसेला मोठे धक्के बसल्याचं सर्वांनी पाहिलंय. यामध्ये पक्षाच्या सुरुवातीपासून सोबत असलेले माजी तालुकाध्यक्ष महेंद्र निगुडकर यांनी देखील जिल्ह्याच्या नेत्यांवर नाराजी व्यक्त करीत पक्ष सोडला. तालुका सचिव समीर चव्हाण, हेमंत चव्हाण, खोपोलीचे शहराध्यक्ष बाळा दुर्गे, अनिल मिंडे, मनोज ठाणगे, महेश राजगुरू, सचिन गायकर अशा अनेक पदाधिकाऱ्यांनी आतापर्यंत मनसेची साथ सोडली आहे. तसेच महिला आघाडीच्या सपना राऊत, आकांक्षा शर्मा, भारती कांबळे यांनी देखील पक्षात होत असलेली घुसमट व नेत्यांच्या मनमानीला कंटाळून पक्ष सोडलाय. म्हणूनच अक्षय महाले यांनी व्यक्त केलेली एका मनसैनिकाची ही खंत आगामी काळात पक्षाला मोठे नुकसानीचे ठरू शकते. त्यामुळे राज ठाकरे याची गांभीर्याने दखल घेऊन योग्य ती पावले उचलणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.